दाजी पेठ अप्पा गणपती प्रतिष्ठानच्या वतीनं यंदाच्या गणेशोत्सव काळात कोल्हापूर महालक्ष्मी मंदिराचा देखावा सादर करण्यात येणार आहे.
दाजीपेठेतील अप्पा गणपती प्रतिष्ठानची वार्षिक बैठक रविवारी मंडळाचे अध्यक्ष मेघनाथ येमूल यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. यावेळी मागील वर्षाच्या काळात देखावा तयार केलेल्या कलाकारांचा तसंच देणगीदारांचा सत्कार करण्यात आला. दरम्यान मागील वर्षी अप्पा गणपतीच्या वतीनं तिरुपती बालाजी मंदिराचा आकर्षक देखावा सादर करण्यात आला होता. त्याला प्रचंड प्रतिसाद मिळाला होता. यंदा मंडळाच्या वतीनं कोल्हापूर महालक्ष्मी मंदिराचा देखावा सादर करण्यात येणार असल्याचं अप्पा गणपतीचे अध्यक्ष मेघनाथ येमूल यांनी सांगितलं.
मीटिंग या वर्षीचा गणेशोत्सव साजरा करण्यासाठी दरवर्षीप्रमाणे यंदाही वर्षी सुद्धा आम्ही मीटिंग आयोजित केला होता. जास्तीत जास्त कार्यकर्ते यावेळी या मीटिंगला उपस्थित होते आणि अतिशय आनंद होत आहे. मागच्या वर्षी जो आम्ही तिरुपती बालाजीचा देखावा जो केला होता, त्या सोलापूर जिल्ह्यातच नव्हे तर महाराष्ट्रातून खूप आम्हाला लोकांनी सहकार्य केले आणि खूप लोक या गणपतीचं दर्शन घेऊन, बालाजीचं सुद्धा दर्शन घेऊन गेले होते. त्याच भक्तासाठी आणि त्या मागच्या वर्षी जे भक्त आले नव्हते त्या भक्तांशी सुद्धा या वर्षी आम्ही कोल्हापूर महालक्ष्मी या देवीचा उभयमुख देखावा आम्ही साजरा कर सा- देखावा साजरा करत आहोत. मी सर्व सोलापूर जिल्ह्यातील सर्वांना विनंती करतो की हा देखावा पाहण्यासाठी सर्वांनी यावं अशी विनंती करतो.
या बैठकीला विवेकानंद महिंद्रकर, हरी सोमा, गजानन कलशेट्टी, वासुदेव दोरनाल, मनोहर कोडम, अनिल भनमाने, विजय महिंद्रकर, गोवर्धन दोरनाल, दशरथ महिंद्रकर, अंबादास कनकी, महेश कोडम, सचिन महिंद्रकर, प्रभाकर कुरापाटी, उमेश कोडम, आनंद येमूल, अनिल अन्ने, अनिकेत कलशेट्टी, अंबादास येरवा यांच्यासह मंडळाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.